पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आणि युवकाचे प्रेरणास्थान अभिजित आबा पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. आज सकाळी विठ्ठल मंदिराबाहेर असणाऱ्या संत नामदेव महाराज पायरीजवळ महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी विठ्ठलाचे दर्शन घेऊन नामदेव पायरीसमोर महाआरती केली. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच अनेक ठिकाणी भेटीगाठी देऊन जनतेचा आशीर्वाद घेतला. काही ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्यानंतर अभिजित आबा पाटील यांनी माढा येथील माढेश्वरी देवीचे दर्शन घेतले, तर आर्णे येथे जाऊन संत सावतामाळीचे दर्शन घेतले.